Eklahare road येथे पाणीपुरी विक्रेत्याच्या पत्नीची हत्या करण्यात आली होती. या हत्येची उकल करण्यात नाशिक रोड पोलिसांना यश आले. अनैतिक संबंधातून भाच्यानेच मामीचा काटा काढल्याचं समोर आलंय. याबाबत सविस्तर माहिती अशी की पाणीपुरी विक्रेता सुदाम रामसिंग बनेरिया वय 35, राहणार सामनगाव एकलहरा रोड, नाशिक रोड हा पत्नी आणि भाच्यासमवेत एकलहरा येथे राहतो. अज्ञात इसमांनी घरात प्रवेश करून त्याच्या पत्नीवर प्राणघातक हल्ला करत तिचा खून केल्याची आणि भाच्यावर हल्ला केल्याची फिर्याद दिली होती. हा प्रकार संशयास्पद वाटत असल्याने त्या दृष्टीने नाशिक रोड पोलिसांनी तपास सुरू केला होता. क्रांती बनेरिया या महिलेचे तिच्या भाचा अभिषेक समवेत अनैतिक संबंध होते. काल दुपारी दोघांमध्ये किरकोळ वाद झाले होते. या वादाचे रूपांतर धक्काबुक्कीत झाले. त्यानंतर अभिषेकने त्याच्याजवळ असलेल्या चाकूने मामीवर वार केले. यामुळे मामीचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर अभिषेकने स्वतःच्या गळ्यावर चाकू मारून आत्महत्या करण्याचा प्रयत्न करीत दोघांवर हल्ला झाल्याचा बनाव केला होता, असं पोलीस तपासात निष्पन्न झालंय. महिलेची हत्या प्रेम प्रकरण, अनैतिक संबंधातून की अन्य कारणातून झाली याबाबत तर्कवितर्क लावले जात होते. पोलिसांनी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आणि दोघांच्या फोन रेकॉर्डच्या माहिती मिळवली. या मिळालेल्या माहितीच्या आधारे ही हत्या भाच्यानेच केल्याचं निष्पन्न झालंय. मात्र अभिषेकच्या गळ्यावर गंभीर जखमा असल्याने तो बोलण्याच्या मनस्थितीत नाही. पोलिसांच्या तपासात भाच्यानेच केलेला बनाव उघड झाला असून या खुनाचे गूढ उकलण्यात पोलिसांना यश आलंय. Bureau report, Saprem Marathi.